Sangli जिल्ह्यात सध्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. शिवसेना उद्धव ठाकरे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि आता काँग्रेसमधून देखील नेत्यांचा आउटगोईंग सुरू असल्याचं चित्र आहे. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या तसेच जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा असलेल्या jayashree patil यांनी अखेर भाजपचा हात पकडलाय. त्यामुळे Sangli जिल्ह्यात राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं jayashree patil कोण आहेत आणि त्यांनी हा प्रवेश कशासाठी केलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. jayashree patil या मूळच्या काँग्रेसच्या नेत्या असून Sangli विधानसभेची निवडणूक लढवताना त्यांनी बंडखोरी केली होती. पक्षविरोधी कृत्य केल्याप्रकरणी काँग्रेसने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. त्यानंतर त्या पक्ष बदलतील अशा चर्चा रंगल्या होत्या. मध्यंतरी त्यांनी काँग्रेस नेते विश्वजित कदम यांच्या बैठकीला हजेरी लावून काँग्रेसमध्येच राहण्याचे संकेत दिले होते. मात्र काँग्रेस जिल्हाध्यक्षाच्या आक्षेपानंतर त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. याच पार्श्वभूमीवर jayashree patil यांचा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या दिशेने असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. त्यांनी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची भेट घेतली होती आणि त्यांचा सत्कार सुद्धा केला होता. त्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाबाबतचे अंदाज अधिकच बळकट झाले होते. मात्र याच दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते व Sangli चे माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांनी एका जाहीर कार्यक्रमात jayashree patil यांना थेट भाजपमध्ये प्रवेश करण्याचे खुले निमंत्रण दिले. जयश्रीताईंना काँग्रेसमध्ये मान सन्मान मिळत नाही, पण भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीमध्ये त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते असा आरोप करत त्यांनी त्यांच्या राजकीय भूमिकेवर प्रकाश टाकला. या कार्यक्रमात भाजप आमदार खाडेंनी jayashree patil यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक करत त्यांना भाजपमध्ये यावे असे आवाहन केले. काही दिवसानंतर भाजप नेते आणि राज्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील त्यांना पक्षात येण्याचे आमंत्रण दिले आणि पक्षाचे दरवाजे उघडे असल्याचे जाहीर केले. अखेर सर्व तर्कवितर्कांना पूर्णविराम देत jayashree patil यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केलाय. jayashree patil यांच्या प्रवेशामुळे Sangli तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा बळकटीचा आधार मिळालाय. विशेष म्हणजे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातील ही महत्त्वाची व्यक्ती भाजपमध्ये दाखल झाल्याने काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. jayashree patil या दिवंगत मातब्बर नेते मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी असून त्यांनी त्यांच्या विचारधारेवर चालत आपली राजकीय वाटचाल केली आहे. अभ्यासू आणि निर्णयक्षम नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांच्या प्रवेशाने भाजपचे Sangli जिल्ह्यातील स्थान अधिक भक्कम होणार असल्याचं म्हटलं जातंय.
तर राज्यातील राजकीय घडामोडींना अधिक वेग आला असून अनेकांच्या पक्षांतराच्या चर्चा आता सुरू आहेत आणि पक्षांतर अनेक पक्षांमध्ये सुरू असल्याचं चित्र असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि असं असताना आता jayashree patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि आता भाजप अधिक बळकट झाल्याचं चित्र Sangli जिल्ह्यात पाहायला मिळतंय. jayashree patil यांच्या प्रवेशाबाबत तुमची मतं काय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.